दशक एकोणीसावा सिकवण नाम. दशक एकोणीसावा समास पहिला लेखन क्रिया निरूपण. श्रीराम. ब्राह्मणे बाळबोध अक्षर घडसूनी करावे सुंदर, जे देखताची चतुर समाधान पावती श्रीराम. वाटोळे सरळे मोकळे वोतले मसीचे काळे, कुळकुळीत वळी चालिया ढाळे मुक्तमाळा जैसा श्रीराम. अक्षर मात्र तितुके नीट, नेमस्त पैस काने नीट, आडव्या मात्रा त्याही नीट, आरकुली वेलांड्या श्रीराम. पहिले अक्षर जे काढिले ग्रंथ संपे तो पाहत गेले, एका टाकेची लिहिले ऐसे वाटे श्रीराम. अक्षराचे काळेपण टाकांचे ठोसरपण, तैसेची वळण वाकाण सारिखेची श्रीराम. वोळीस वोळी लागेना आरकुली मात्रा भेदीना, खालिले वोळीस स्पर्शेना अथवा लंबाक्षर श्रीराम. पान शिशाने रेखाटावे त्यावरी नेमकची लिहावे, दुरी जवळी न व्हावे अंतर्वोळीचे श्रीराम. कोठे शोधासी आडेना चुकी पाहता सापडेना, गरज केली हे घडेना लेखकापासून श्रीराम. ज्याचे वय आहे नूतन त्याने लिहावे जपोन, जनासी पडे मोहन ऐसे करावे श्रीराम. बहु बारीक तरुणपणी कामानये म्हातारपणी, मध्यस्थ लिहिण्याची करणी केली पाहिजे श्रीराम. भोवते स्थळ सोडून द्यावे मधेची चमचमीत लिहावे, कागद झडताही झडावे न लगेची अक्षर श्रीराम. ऐसा ग्रंथ जपोनी लिहावा प्राणीमात्रास उपजे हेवा, ऐसा पुरुष तो पहावा म्हणती लोक श्रीराम. काया बहुत कष्टवावी उत्कट कीर्ती उर्वावी, चटक लावूनी सोडावी काही एक श्रीराम. घट्ट कागद आणावे जपोन नेमस्त खळावे, लिहिण्याचे सामे असावे नाना परी श्रीराम. सुऱ्या कातऱ्या जागाईत खळी घोटाळे तागाईत, नाना सुरंग मिश्रित जाणोनी घ्यावे श्रीराम. नाना देसीचे बरू आणावे घटी बारीक सरळे घ्यावे, नाना रंगाचे आणावे नाना जिनसी श्रीराम. नाना जिनसी टाक तोडणी नाना प्रकारे रेखाटणी, चित्रविचित्र करणी सिसे लोळ्या श्रीराम. हिंगुळ संग्रही असावे वाळले आळते पाहोन घ्यावे, सोपे भिजवूनी वाळवावे संग्रह मसीचे श्रीराम. तगटी इतिश्रया कराव्या बंदरी फळ्या घोटाव्या, नाना चित्री चिताराव्या उंच चित्रे श्रीराम. नाना गोप नाना बासने मेणकापडे सिंदूर वर्णे, पेट्या कुलपे जपणे पुस्तकाकारणे श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे लेखन क्रिया निरूपण नाम समास पहिला समाप्त. दशक एकोणीसावा सिकवण नाम. दशक एकोणीसावा समास पहिला लेखन क्रिया निरूपण. श्रीराम.
ब्राह्मणाने बाळबोध अक्षर घोटून घोटून इतके सुंदर करावे की ते पाहिल्यावर चतुर पुरुषांना समाधान व्हावे. अक्षर वाटोळे, सरळ, मोकळे, काजळाच्या शाईने लिहिलेले असावे. ते काळे कुळकुळीत असावे. ओळीत असे लिहावे की जणू काही मोत्यांच्या माळाच आहेत. प्रत्येक अक्षर नीटनेटके लिहिलेले असावे. प्रत्येक शब्दात सारखे अंतर असावे. त्याप्रमाणेच काने, आडव्या मात्रा, रफार आणि वेलांट्याही नीट असाव्यात. ग्रंथाचा आरंभ करताना पहिले अक्षर जे काढलेले असेल तिथपासून ग्रंथ समाप्तीपर्यंत जर पाहत गेले तर एकाच टाकाने सर्व लिखाण केले आहे असे वाटावे. सर्वत्र अक्षराचे काळेपण, टाकाचे ठोसरपण, अक्षराचे वळण आणि वाकण अगदी एकसारखे असावे. ओळीला ओळ लागू नये, रफाराने मात्रा भेदली जाऊ नये, अक्षरांचा खालच्या ओळीला स्पर्श होऊ नये आणि लांबट अक्षर काढू नये. पानावर शिशाने रेखा आखून घ्याव्यात, त्यावर मोजकेच शब्द लिहावेत. सर्व ओळींच्या मध्ये सारखे अंतर असावे, ते कमी जास्त असू नये. कोठे शोध घालायचा असेल तर अडू नये. शोधूनही चूक सापडणार नाही असे बिनचूक लिहावे. कुणालाही ते वाचता यावे. वाचायलाही लेखकाची आवश्यकता लागू नये असे लिहावे. ज्याचे वय लहान आहे त्याने जपून लिहावे. अक्षर पाहूनच लोकांना वाचण्याचा मोह व्हावा अशा प्रकारे लिहावे. फार बारीक लिहिलेले तरुणपणी वाचता येते, पण म्हातारपणी ते उपयोगी पडत नाही. म्हणून मध्यम आकाराचे अक्षर लिहिण्याची सवय केली पाहिजे. आपण लेखन करताना सभोवती मोकळी जागा सोडून मध्ये स्पष्ट आणि ठसठशीत लिहावे. काही काळाने समजा कागद झडला तरी अक्षरे झडू नये. ग्रंथ असा जपून काळजीपूर्वक लिहावा की मनुष्य मात्रांना हेवा वाटावा. ज्यांनी हा ग्रंथ लिहिला त्या पुरुषाला पाहावे असे लोकांना वाटावे. लेखनासाठी भरपूर शरीर कष्टवावे आणि उत्कट कीर्ती मिळवावी. लोकांना चटक लागेल अशा प्रकारे लेखन करावे. घट्ट कागद आणावेत, जपून ते नीट खळावेत. त्यांच्यावर लेखन करण्यासाठी लागणारी नाना प्रकारची सामग्री जवळच असावी. सुऱ्या, कातऱ्या, समासफळी, खळ घोटण्यासाठी चिवट घोटा, खळ लावण्यासाठी ब्रशासारखे साधन, चाकूला आणि सुरीला धार लावण्यासाठी सुरेख रंगाचे दगड या सर्व वस्तू नीट चांगल्या पाहून घ्याव्यात. नाना देशातील बोरू आणावेत. त्यातील घट्ट, बारीक आणि सरळ असतील ते वापरायला घ्यावेत. अनेक रंगांचे आणि अनेक प्रकारचे बोरू जवळ संग्रही ठेवावेत. बोरूची टोके तोडण्यासाठी अनेक प्रकारच्या टाक तोडणी असाव्यात. अनेक प्रकारच्या ओळी आखण्याच्या पट्ट्या किंवा रूळ असावेत. कलाकुसर करावी आणि वजनासाठी शिशाच्या गोळ्या ठेवाव्यात. हिंगूळ आपल्या संग्रही असावे. वाळलेला आळता पाहून जवळ ठेवावा. निरनिराळ्या शाईच्या गोळ्या वाळवून संग्रही ठेवाव्यात. ग्रंथ लिहून पूर्ण झाल्यावर शेवटी इतिश्री असे लिहावे. सुरत, मलबार इत्यादी बंदरांहून आणलेल्या फळ्या घोटाव्यात आणि उच्च प्रतीच्या त्या फळ्यांवर उत्तम प्रकारची सुंदर चित्रे काढावीत. ग्रंथ बांधून ठेवण्यासाठी नाना प्रकारचे गोफ, नाना बासने, शेंदरी रंगाची मेणकापडे आणि ग्रंथ सुरक्षित ठेवण्यासाठी पेट्या, कुलपे वगैरे आणून ग्रंथ जपून ठेवण्यासाठी काळजीपूर्वक प्रयत्न करावेत.
हिंगूळ म्हणजे एक लाल रंगाचा पदार्थ आहे. पारा, गंधक व लाख यांच्या मिश्रणापासून तो तयार करतात. ग्रंथाचा आरंभ, शेवट आणि ग्रंथातील आकडे यावर तो लावतात. आळीता म्हणजे कापसाचा वाळवलेला रंगीत बोळा. लाखेपासून तयार केलेल्या तांबड्या रंगामध्ये कापसाचा बोळा भिजवून तो वाळवून ठेवायचा. जरूर लागल्यावर पाण्यात टाकला की तांबडी शाई तयार होते. सोपा म्हणजे शाईत बुडवून ठेवलेली चिंधी. पूर्वी निरनिराळ्या रंगाच्या शाईमध्ये चिंध्या भिजवून त्या वाळवून जवळ ठेवीत. हवा तेव्हा उपयोग करीत. निरनिराळ्या रंगांच्या शाईचा संग्रह करण्याची अशी पद्धत होती. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे लेखन क्रिया निरूपण नाम समास पहिला समाप्त.